ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची प्रतिमा चिंचवडच्या प्रशांत कुलकर्णी यांच्या प्रतिभेचा हा प्रकट आविष्कार श्रींचे चरणी समर्पित केली आहे आणि ती भक्तांचे आकर्षण ठरली. सुपारीच्या झाडाच्या फांद्यांपासून अर्थात विरीपासून भोजनासाठी वापरण्यात येणाऱ्या पत्रावळी तयार केल्या जातात. त्या नैसर्गिकरित्या विविध रंगछटांमध्ये उपलब्ध असतात. यंदाच्या गुरुपौर्णिमेला गोंदवल्यात श्री महाराजांचा प्रसाद अशाच पत्रावळीतून दिला गेला. या पत्रावळींच्या विविध आकाराच्या चकत्या कापून त्यांचा आकार व त्यांची रंगसंगती याचा कल्पकतेने वापर करून श्री महाराजांची सुंदर व सजीव प्रतिमा साकारली. श्री महाराजांच्या गळ्यातील जपमाळ ओल्या सुपाऱ्यांपासून बनवल्या आहेत. पूर्ण ब्रह्म अन्न ज्या पात्रातून आपल्याला प्राप्त होते त्या पात्रांनीच महाराजांच्या रिपीट. पूर्ण ब्रह्म अन्न ज्या पात्रातून आपल्याला प्राप्त होतं त्या पात्रांनीच महाराजांच्या व्यक्तिमत्वाचा आकार धारण केला आहे. श्री महाराज जसे नामात आहेत तसेच ते अन्नदानातही आहेत. हाच संदेश ही कलाकृती आपल्यापर्यंत पोहोचवते.